जालन्याच्या loksabha मतदारसंघात चर्चा सुरू असताना कुणी काय केलं याचं चित्रीकरण झालेलं आहे. कुणी काय अत्यंत चुकीच्या पद्धतीने शब्द वापरण्यात आला, तो शब्द योग्य नव्हता, त्याच्यावर कुठल्या कार्यकर्त्यांनी काय केलंय हे सुद्धा पाहतोय. खुर्च्यांची फेकाफेक झाली, मारहाण झाली आणि जालन्याचं नाव तुम्ही सगळ्यांनी महाराष्ट्रात या पद्धतीने नेऊन ठेवलंय. पोलिसांकडे याची नोंद केली जाते कारण आणि सगळं कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड आहे. या ठिकाणी जे कॅमेरे आहेत त्याच्यामध्ये सगळं रेकॉर्ड झालेलं आहे. पण ते मला मला असं कळलं की ते माफी मागा मागण्यास तयार आहात का तुम्ही? त्या अजूनही त्या अशा प्रकारचा शब्द वापरून जे कार्यकर्ते आहेत ते माफी मागत नाही आहेत आणि अशा प्रकारचा शब्द वापरणं अत्यंत आमच्या आणि या वेळेला या वेळेला अर्जुन खोतकर मंत्री जे आहेत, अर्जुन खोतकर या चर्चेत सहभागी होतात. अर्जुन खोतकर जी, आपलं स्वागत. तुमच्या या जालन्यामध्ये हे जे चित्र पाहायला मिळत आहे, म्हणजे शब्द चुकीचा वापरायचा, चर्चा करायची असते आणि त्याच्यावर अशा प्रकारची खुर्च्यांची प्रतिक्रिया जी आहे ती व्यक्त करायची, या काय म्हणाल तुम्ही?
हॅलो,
अर्जुनजी बोला. अर्जुनजी, तुमच्या जालन्याच्या या loksabha मतदारसंघात माध्यमांची चर्चा सुरू असताना चर्चा सुरू असताना अशा प्रकारचा गोंधळ जो आहे तो लोकांना लोकांच्या मनात काय निर्माण करेल मला हे सांगा.
मी मी आता महा एक्सपो पशुधन कार्यक्रमात आहे. मला काय झालं ते माहिती नाही, पण एका चॅनलच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ घालणारे कोणी जरी असले ते गोष्टीचा मी निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. पण मी आता माहिती घेऊन मी आपल्याशी बोलेल. मला काही माहिती नाही. मी पशुधन एक्सपो मध्ये आता आहे. इथं हजारो लोक आलेले आहेत, त्यामुळे मी त्यांच्या व्यवस्थेमध्ये गुंतलेलो आहे.
पण अर्जुनजी, मला अपेक्षित म्हणजे हे अपेक्षित नव्हतं, चर्चा झाली पाहिजे, पण ही चर्चा अत्यंत शांतपणे व्हायला पाहिजे होती.
हॅलो,
ठीक आहे, राजकारणात थोडंसं मागे पुढे घोषणाबाजी केली जाते तर, पण ही जी चर्चा झाली आहे हे तुम्हाला याविषयी तुम्हाला दिलगिरी व्यक्त करावीशी वाटते का?
संबंध आला आमची काय दिलगिरीचा संबंध आला? आम्हाला माहीतच नाही कोणी काय केलं तर. मी मी महा एक्सपो मध्ये आहे आणि मला माहित नाही कुठं काय झालेलं आहे.
चला
आणि जर जर शिवसेनेकडून काही झालं का?
चल चला ठीक आहे, तुम्हाला माहित नाही, माहिती करून घ्या. पण पण अशा प्रकारच्या माध्यमांचे कार्यक्रम सुरू असताना कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असतो हे होणं अत्यंत चुकीचं आहे. तेही माननीय आमदारांसमोर, माननीय नेत्यांसमोर हे होणं चुकीचं आहे. याचा